नमस्कार, मी साक्षी अनासाने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
valkhed येथे श्री भगवान vishwakarma jayanti. valkhed dindori तालुक्यातील श्री क्षेत्र valkhed येथे sutar samajache आराध्य दैवत प्रभू श्री विश्वकर्मा महाराज जयंती उत्सव सालाबादप्रमाणे उत्सव समिती दिंडोरी तालुक्याच्या वतीने येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथे सकाळी 8 वाजता श्री विश्वकर्मा भगवानाच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून सत्यनारायण महापूजा सौ प्रिया राजगुरू व श्री वैभव राजगुरू यांनी केली. महाआरती येथील सौ अवंतिका राजगुरू व श्री नारायण राजगुरू यांच्या हस्ते करण्यात आली. समाज बांधवांकडून भगवान विश्वकर्मा देवतेच्या प्रतिमेची गावामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. दुपारी 11 ते 1 वाजता हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज शिंदे यांचे भगवान श्री विश्वकर्मा जन्मावर जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. महाराजांचा सत्कार बापू चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. दुपारी महाप्रसाद घेऊन महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न झाला. हरिभक्त पारायण कविताताई पगार यांनी हळदी कुंकवाचे महत्त्व सांगून उपस्थित महिलांना यावेळी वाण देण्यात आले. यानंतर विद्यार्थी गुणगौरव समारंभ झाला. यावेळी सेवा ब्लड बँक मालेगाव यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 40 रक्तदात्यांनी या ठिकाणी विश्वकर्मा योजनेचे मोफत फॉर्म भरण्यात आले. पुढील वर्षी पिंपळणारे येथे vishwakarma jayanti कार्यक्रम घेण्याचे ठरले. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. जयंतीनिमित्त येथील सरपंच विनायक शिंदे, रघुनाथ पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष केशव मेधने, अनंत पाटील, पोलीस पाटील वामन पाटील, दिलीप शिंदे, प्रशांत जाधव यांचा यावेळी समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी रमेश क्षीरसागर, बाळासाहेब शिंदे, नारायण राजगुरू, बापू चव्हाण, शांताराम पगार, संजय मोरे, निंबाभाऊ पगार, राजेंद्र बोराडे, शरद शिरसाट, दत्तात्रय जाधव, बाळासाहेब जगताप, मधुकर भागवत, संजय राजगुरू, विजय राजगुरू, दत्तात्रय खैरनार, अशोक राजगुरू, त्र्यंबक जगताप, सुनील खैरनार, प्रदीप जाधव, वैभव राजगुरू, संदीप आहेर, प्रकाश काळे, उमेश आहेर, सोमनाथ जगताप, अशोक क्षीरसागर, समाधान शिरसाट, लक्षणा आहेर, अवंतिका राजगुरू, सुनीता जाधव, छाया राजगुरू, अश्विनी खैरनार, पौर्णिमा क्षीरसागर, अनिता जाधव आदी महिला व बहुसंख्येने समाज बांधव व ग्रामस्थ हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरद शिरसाट तर आभार रमेश आहेर यांनी मानले.
काळी एक तरी पूर्ण हो, काळी एक तरी पूर्ण, काळी एक पूर्ण तरी पूर्ण, काळी एक.
जुगारच करू. विस्मय जग वैष्णवान ऐका जे तुम्ही भक्त भागवत, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा, ओ नाही जीवाचा न घडो पंथ, ओ नाही जीवाचा न घडो पंथ, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. तुका म्हणे.
S मराठीसाठी नारायण राजगुरू, valkhed.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.